उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मित्रपक्ष भाजपला डिवचलंय का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. याला निमित्त ठरलंय उदय सामंत यांचं एक वक्तव्य. उदय सामंत यांनी विधानसभा निवडणुकीतील यशाचं श्रेय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आणि त्यामुळे राज्यात Mahayuti ची सत्ता आली असा दावा सामंत यांनी केलाय. तसंच शिंदेंच्या निर्णयामुळे विधानसभा निवडणुकीत यश मिळाल्याचंही सामंत यांनी म्हटलेलं आहे. आता सामंत यांच्या वक्तव्यावर भाजप काय उत्तर देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. बघूयात. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मुख्यमंत्रीपदावर डोळा. शिंदेंमुळे निवडणूक जिंकल्याचा शिवसेनेचा दावा.
साहेबांच्या निर्णयामुळे सत्ता आलेली आहे.
शिवसेनेचा दावा भाजपने फेटाळला.
देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि हे एकनाथजींनी मान्य केलेलं आहे.
एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याची सल शिवसेनेच्या नेत्यांच्या मनात आहे. शिवसेनेच्या नेत्यांचं हे दुखणं अधूनमधून उचल खात असतं. मनासारखी पालकमंत्रीपद न मिळालेल्या शिवसेनेला आता पुन्हा मुख्यमंत्रीपदाची आठवण झाली आहे. मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदेंचाच दावा असल्याचं शिवसेना नेते सांगू लागले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या योजनांमुळेच Mahayuti ची सत्ता आल्याचा दावा उदय सामंत यांनी केलाय. सत्ता जर शिवसेनेमुळे आली असेल तर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळायला हवं अशी अपेक्षा बाळगण्यात गैर काय असा सवाल शिवसेनेनं विचारलाय.
पण कार्यकर्त्यांनी, एखाद्या तालुका प्रमुखांनी जर मांडलं की साहेबांनी एवढी विकासाची कामं केलेली आहेत, साहेबांच्या निर्णयामुळे सत्ता आलेली आहे, म्हणून साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी जर इच्छा व्यक्त केली त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
शिवसेनेच्या दाव्यावर भाजपनं आश्चर्य व्यक्त केलंय. एकनाथ शिंदेंनी जेव्हा उठाव केला तेव्हा शिंदेंना मुख्यमंत्री करताना भाजपचे आमदार शिवसेनेपेक्षा दुप्पट होते याची आठवण भाजपनं करून दिली आहे. Mahayuti चा संसार व्यवस्थित सुरू असताना मुख्यमंत्री पदाचा विषय आलाच कसा असा सवालही भाजपनं शिवसेनेला केलाय.
बरोबर आहे, त्यांनी त्यावेळेला शिंदे साहेबांनी उठाव केला, त्यांनी सगळे शिवसैनिक उद्धवजींना कंटाळून, त्यांच्या कार्यभाराला कंटाळून हे सगळे इकडे आले होते आणि त्याचं नेतृत्व शिंदे साहेबांनी केलं होतं आणि हे तर खरंच आहे, त्याबद्दल वावगं नाही. पण नंतर त्यावेळेला आमचे सुद्धा इतके आमदार असताना, 170 आमदार असताना आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री झालेच, त्यांनी मान्यच केलं होतं, तो काही विषयच नाहीये. पण आता नंतर आपण बघितलं, संख्याबळ जर बघितलं तर मला असं वाटतं की त्याप्रमाणे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि हे एकनाथजींनी मान्य केलेलं आहे.
Mahayuti तल्या मुख्यमंत्रीपदाच्या वादावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गुदगुल्या झाल्यासारखं वाटतंय. उदय सामंतांनी शिंदेंसाठी केलेल्या दाव्यावरच ठाकरेंच्या नेत्यांना संशय वाटतोय. उदय सामंतांवर त्यांनी संधी साधूपणाचा आरोप केलाय. वेळ आली तर उदय सामंतच 5-25 आमदारांना घेऊन भाजपला सामील होतील असा टोला विनायक राऊत यांनी लगावलाय.
उद्योगमंत्री हे चापलूसी करणार आहेत, त्यामुळे सरशी तिकडे पारशी असं जे म्हण आहे त्या विचाराचे उद्योगमंत्री आहेत. उद्या वेळ आली तर एकनाथ शिंदेना डुच्चू देऊन पुन्हा एकदा 20 ते 25 आमदारांना घेऊन ते देवाभाऊच्या घरात जाऊन बसतील.
eknath shinde आधीच Mahayuti वर रुसलेले आहेत. त्यांचा राग शांत करण्याऐवजी शिवसेनेचे नेते त्यांना मुख्यमंत्रीपदाची आठवण करून देतात. हे सगळं जखमेवरची खपली काढण्यासारखं नाहीये का, अशी चर्चा Mahayuti च्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण बघतोय मुख्यमंत्री पदावरून आणि एकंदरीत विधानसभेच्या श्रेयावरून आता Mahayuti मध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालंय. कुठेतरी एक ठिणगी पडली असं दिसतंय कृष्णात.
या uaday samant यांच्या वक्तव्यामागे अनेक अर्थ दडलेले पाहायला मिळत आहेत. Mahayuti मधला जो अंतर्गत संघर्ष आहे तो याला कारणीभूत असल्याचं पाहायला मिळतोय. कारण गेल्या काही दिवसांपासून हे eknath shinde नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याचबरोबर eknath shinde यांच्या गटाला, त्यांच्या पक्षाला कुठेतरी बाजूला करण्याचा प्रयत्न हा वारंवार केला जातोय का, हे अनेकदा अनेक गोष्टीतून पुढे येताना पाहायला मिळतोय. अगदी सुरुवातीला eknath shinde यांनी घेतलेले अनेक निर्णय हे रद्दबदल करणे किंवा त्याला स्टे देणं, त्यानंतर जे पालकमंत्रीपदाचे संदर्भातला जे निर्णय आहे तो देखील तसाच तहकूब ठेवणं आणि विविध माध्यमातून eknath shinde गटाला कुठं ना कुठंतरी एक दुय्यम भाव जी वागणूक आहे ती देण्याचा प्रयत्न हा होतोय का, अशा प्रकारचा एक संशय हा शिंदे गटामध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून uaday samant यांचं केलेलं वक्तव्य हे याला कारणीभूत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण uaday samant हे मुरब्बी राजकारणी आहेत, कधी कोणत्या वेळी काय बोलावं हे त्यांना माहिती आहे आणि eknath shinde जेव्हा अशा प्रकारे नाराज आहेत अंतर्गत, त्यावेळी त्यांनी अशा प्रकारे एक जाणीव करून, भाजपला जाणीव करून देण्याचा प्रयत्न जो आहे तो उदय सामंतांनी करून दिलाय का, असा एक देखील प्रश्न निर्माण होतोय. कारण eknath shinde हे मुख्यमंत्री असतानाच लाडकी बहीण असू दे किंवा इतर विविध योजना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात राबवल्या गेल्या आणि सर्वाधिक जास्त हे लाडक्या बहिणींचं होतं. त्यावेळी लाडकी बहीण योजना राबवण्यास त्यावेळी devendra fadnavis असू देत किंवा ajit pawar हे अनुकूल नव्हते, परंतु eknath shinde यांनी पुढे जाऊन ती योजना राबवली आणि त्या माध्यमातून सत्ता आपल्याकडे आली, अशा प्रकारचा एक कयास बांधला जातोय आणि दावा केला जात होता की eknath shinde यांच्याकडून आणि त्यासोबत त्यांच्या गटातल्या नेत्यांकडून सत्ता ही आमच्याकडून आलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पद देखील आम्हाला मिळावं अशा प्रकारची एक त्यावेळी चर्चा सुरू होती आणि तीच चर्चा आता पुन्हा सुरू झालेली पाहायला मिळते.
अगदी अगदी त्यामुळे आता Mahayuti मध्येच कुठेतरी अंतर्गत धुसफूस आहे ती हळूहळू बाहेर येताना पाहायला मिळते. कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.